गेले नऊ दिवस कल्याण पूर्वेतील नांदिवली परिसरात गरबा रासचा उत्साह पाहायला मिळाला. श्री गणेश ढोणे युवा प्रतिष्ठानतर्फे प्रतिवर्षीप्रमाणे भव्य दिव्य गरबा रासचे आयोजन करण्यात आला होता. प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि नांदिली गाव नांदिवली गावचे माजी सरपंच गणेश ढोणे यांच्या मार्गदर्शनात नवरात्री उत्सव पार पडला. परिसरातील गरबा रसिकांनी उत्साहाने सहभागी होत गरब्याचा आनंद लुटला. बुधवारी शेवटच्या दिवशी वेशभूषा स्पर्धा, त्याचबरोबर लकी ड्रॉच्या माध्यमातून मिक्सर, कूलर आणि टी व्ही व इतर आकर्षक भेटवस्तू गरबाप्रेमींना देण्यात आल्या. महिलांनी गणेश ढोणे यांचे आभार मानले व सांगितले की नऊ दिवस आम्ही कुठे न जाता इथे गरबा खेळायला येतो, कारण गणेश मामांमुळे इथे महिलांना सुरक्षितता वाटते. मोकळ्या मनाने इथे गरबा गरब्याचा आनंद घेतो. तसेच गणेश मामा ढोणे आपल्या परिसरामध्ये समाजोपयोगी काम करत असतात. रस्ते, नाले, गटर हे आपल्या स्वखर्चाने करून नागरिकांना सुविधा देत असतात.
सर्वप्रथम आपणा सर्वांना नवरात्रीच्या व दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. आदरणीय गणेश ढोणे हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय सुंदर असा गरबारास या ठिकाणी आयोजित करत असतात. कल्याण पूर्वेतील भव्य दिव्य हा गरबारास या ठिकाणी आयोजित करत असतात आणि ह्या ठिकाणी सर्व देवी भक्त मोठ्या संख्येने ह्या ठिकाणी उपस्थित असतात आणि सर्व सर्वांना काही ना काहीतरी ह्या ठिकाणी इथून भेटत असतं. या साहेबांचं दे गणेश शेठ ढोणे हे फक्त गरबा उत्सवच नव्हे तर अनेक प्रकारचे सामाजिक कार्य हे सतत राबवत असतात. उदाहरणार्थ आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर मुलांच्या शैक्षणिक कार्यक्रम असेल, त्यानंतर आधार कार्ड असतील, असे अनेक प्रकारचे उपक्रम हे सतत राबवत असतात. प्रत्येक समाजाच्या घटकापासून हे समाजाच्या घटकामध्ये सामील होत असतात. तर खरोखरच गणेश शेठ ढोणे हे अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करत असतात आणि समाज हा त्यांच्या हमेशा पाठीशी असतो.
हीच भावना आम्हाला खूप महत्वाची आहे की इथं गरबा खेळताना आम्हाला सुरक्षित वाटतं आणि लहान मुलाबाळांना आम्ही घेऊन येतो, त्यांची पण आम्हाला म्हणजे काळजी करण्याची गरज नाही. आम्ही बिनधास्त मनमोकळे इथे आमचा आनंद व्यक्त करू शकतो. आणि मामांचा गरबा आणि आम्हाला विविध पारितोषिक असतात, लकी ड्रॉ असतात, त्यामुळे आमचा आनंद द्विगुणित होतो.